नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिनांक एकवीस जुलै गुरुपौर्णिमा या राशींची लागणार लॉटरी पुढील बारा वर्ष खूप जोरात असेल यांचे नसीब. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमा अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्यातच आषाढ महिन्यामध्ये येणारी गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. आषाढ महिन्यात येणारी ही पौर्णिमा तिथी विशेष करून भगवान विष्णूला समर्पित आहे आणि त्याबरोबरच ही पौर्णिमा गुरुला देखील समर्पित मानली जाते. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा अर्चना करतात. मान्यता आहे की या दिवशी चार वेदांचे ज्ञाता महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. वेदव्यास यांचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवसाला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. महर्षी वेदव्यास यांनी पहिल्यांदा मानव जातीला चारही वेदाचे ज्ञान प्रदान केले होते, त्यामुळे त्यांना प्रथम गुरु ही उपाधी देण्यात आलेली आहे. गुरुपौर्णिमा तिथीवर भगवान विष्णूची विशेष रूपाने पूजा अर्चना केली जाते. त्याबरोबरच माता लक्ष्मीची पूजा देखील या दिवशी केली जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आराधना करणे अतिशय लाभकारी मानले आहे. मित्रांनो, मान्यता आहे की पौर्णिमा तिथीवर पवित्र नदीमध्ये स्नान करून दानधर्म केल्याने व्यक्तीचे मागील जन्मातले आणि या जन्मातले देखील सर्व पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला सुख, शांती, समाधान लाभत असते. त्यामुळे पौर्णिमा तिथीवर भगवान विष्णू बरोबर माता लक्ष्मीची पूजा आराधना केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील व्यक्तीला प्राप्त होत असतो आणि सुख, समृद्धी, धन संपत्तीने व्यक्तीचे जीवन संपन्न बनत असते. पौर्णिमा तिथीला ज्योतिषामध्ये देखील विशेष महत्त्व प्राप्त आहे, कारण मित्रांनो, ज्योतिषानुसार चंद्र हा अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो. कुंडलीमध्ये चंद्राचे स्थान विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र बलशाली असतो त्या राशींच्या जातकांचे मनोबल फार उंचावलेले असल्याने अशा काळामध्ये व्यक्ती खूप मोठी प्रगती करू शकतो. चंद्राची शुभ कृपा जेव्हा व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट व्हायला वेळ लागत नाही आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचा आशीर्वाद घेतल्याने, गुरुबळ पाठीशी असल्याने आयुष्यात व्यक्तीला कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. त्यामुळे गुरुपौर्णिमा ही हिंदू धर्मामध्ये विशेष रूपाने अतिशय थाटामाटात साजरी केली जाते आणि या दिवशी प्रत्येकजण आपापल्या गुरुची पूजा आराधना करत असतो. यावर्षी वीस आणि एकवीस अशा दोन तारखेला पौर्णिमा तिथी असल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये गुरुपौर्णिमेविषयी संभ्रम होत आहे. मित्रांनो, यावर्षी आषाढ शुक्ल पक्ष पूर्वाषाढा नक्षत्र दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून एक मिनिटानंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार असून दिनांक एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. पण मान्यता आहे की ज्या तिथीवर सूर्योदय होतो त्याच तिथीला मान्यता प्राप्त होत असते. त्यामुळे एकवीस जुलै रोजी सूर्योदय होत असल्यामुळे आषाढ पौर्णिमा ही एकवीस जुलै रोजी साजरी होणार आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै रोजी रविवारी साजरी होणार आहे. गुरुपौर्णिमेपासून पुढे येणारा काळ या काही भाग्यशाली राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार असून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी बरोबरच गुरुची देखील विशेष कृपा या राशींच्या जातकांच्या जीवनावर बरसणार आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेपासून पुढचा काळ यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट घेऊन येणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीचे जातक सर्वात जास्त भाग्यशाली ठरणार असून गुरुपौर्णिमेच्या सकारात्मक प्रभावाने यांच्या जीवनामध्ये सुखाची बहार येण्याचे संकेत आहेत. मेष राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य निर्माण होणार आहे. एक नवी खुशी, एक नवा आनंद, एक नवा उत्साह यांच्या जीवनामध्ये निर्माण होणार असून इथून येणारे पुढचे दिवस यांच्यासाठी अतिशय लाभाचे, आनंदाचे ठरणार आहेत. आरोग्य उत्तम राहणार असून धनसंपत्ती भरपूर प्रमाणात मिळण्याचे संकेत आहेत. माता लक्ष्मीची विशेष कृपादृष्टी या राशीवर असणार असून गुरुचे पाठबळ सुद्धा यांना लाभणार आहे. त्यामुळे जे कार्य आपण करत आहात त्या कार्याला गती प्राप्त होईल किंवा त्या कार्यामध्ये आपल्याला मनासारखे यश प्राप्त होईल. आर्थिकदृष्ट्या हा काळ अतिशय सुखाचा जाणार आहे. त्यामुळे आर्थिक चणचण आपल्याला भासणार नाही. परिवारातील वातावरण आनंदी आणि सुखाचे असेल. मन शांत आणि समाधानी असेल. त्यामुळे जीवन जगण्यामध्ये आनंद गोडवा निर्माण होणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला या कालावधीमध्ये माता विष्णू माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आराधना करणे शुभ फलदायी ठरणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी गुरुपौर्णिमेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येईल. त्यामुळे इथून पुढे प्रचंड प्रगतीचे योग आपल्या जीवनामध्ये दिसून येणार आहेत. विशेष करून आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हा काळ आनंददायी ठरणार आहे आणि त्याबरोबरच एखाद्या जुन्या बिमारीतून देखील आपण मुक्त होणार आहात. आर्थिकदृष्ट्या हा काळ सुखाचा ठरणार असून हाती पैसा खेळता राहणार आहे. एखाद्या जुन्या कर्जातून आपण मुक्त होऊ शकता. गुरुचे पाठबळ पाठीशी आहे, गुरुचा आशीर्वाद पाठीशी आहे, जोडीला भगवान विष्णूचा आशीर्वाद आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तर आपल्यावर बरसणारच आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्याला मिळणार आहेत. उद्योग व्यापारामधून नफ्यामध्ये वाढ होणार आहे. नवा व्यवसाय उभारण्याचे स्वप्न साकार होऊ शकते. व्यवसायाचा विस्तार घडवणारा काळ हा ठरणार आहे. म्हणजे व्यवसायाचा चांगला विस्तार घडवणार असून नफ्यामध्ये मोठी वाढ देखील होणार आहे. पण या कालावधीमध्ये शत्रूपासून थोडेसे सावध राहणे गरजेचे असून या कालावधीमध्ये कुणावरही अकारण संशय घेऊ नका. संशय जर आपण घ्याल तर मानसिक तणाव आपला वाढू शकतो. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी काळ सुखाचा असेल. या कालावधीमध्ये गुरुची विशेष कृपा असेल, गुरुचे पाठबळ असेल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम बनणार आहात, मजबूत बनणार आहात. मागील काळामध्ये जर एखादे आर्थिक नुकसान आपले झालेले असेल तर ते येणाऱ्या काळात भरून निघेल, त्याची चिंता करू नका. या कालावधीमध्ये अकारण कोणाशी वाद घालू नका.
अन्यथा आपल्याला महाग पडू शकते. परिवारातील लोकांची साथ लाभेल, नातलगांची सुद्धा साथ मिळणार आहे. नवा व्यवसाय आनंद नवा व्यवसाय लवकरच प्रगतीपथावर येणार असून जर व्यवसायामध्ये आपल्याला आणखी गुंतवणूक करायची असेल तर काळ शुभ असेल किंवा आपल्याला इतर एखादा व्यवसाय करायचा असेल तरी हा काळ आपल्यासाठी शुभ असेल. नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी हा काळ आनंदाचा असेल. या कालावधीमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्ती आराधना आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. इथून पुढे नोकरीच्या दृष्टीने देखील काळ सुखाचा जाणार आहे. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी काळ आनंददायक आणि सुखाचा ठरणार असून मानसिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. मागील काळात भोगलेल्या दुःख आणि यातनेपासून आपण आता मुक्त होणार असून पुढचा काळ आपल्यासाठी सुखाचा जाणार आहे. या कालावधीमध्ये पैशांची आवक आपल्या जीवनामध्ये वाढणार असून अचानक धनलाभाचे योग सुद्धा आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. या कालावधीमध्ये करिअरमध्ये चांगले यश मिळण्याचे संकेत आहेत. विद्यार्थी वर्गासाठी देखील काळ चांगला आहे. या कालावधीमध्ये स्पर्धा परीक्षामध्ये चांगले यश आपल्याला मिळू शकते. नोकरीविषयक कामांना गती प्राप्त होईल. सरकारी अथवा खाजगी क्षेत्रामध्ये आपल्याला नोकरी मिळू शकते. त्यामुळे मन आनंद आणि प्रसन्न असेल. अविवाहित जातकांचे अचानक विवाह जमून येण्याचे देखील या काळात योग बनत आहेत. त्यामुळे आपला आवडता जीवनसाथी आपल्याला या कालावधीमध्ये लाभू शकतो. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांसाठी काळ शुभ फलदायी, आनंदाचा आणि सुखाचा जाणार आहे. तुळ राशीसाठी हा काळ प्रगतीचा काळ असेल. गुरुपौर्णिमेपासून पुढे अतिशय शुभ योग आपल्या जीवनामध्ये बनत असून उद्योग, व्यापार, कला, साहित्य अनेक क्षेत्रामध्ये भरघोस यश प्राप्त होईल. नोकरीच्या क्षेत्रात देखील मनासारखे यश मिळण्याचे संकेत आहेत. आपल्या वाणीमध्ये मधुरता ठेवावी लागेल. अकारण कुणाशी वाद किंवा भांडण तंटे टाळावे लागतील. नातलगांशी प्रेम आणि आपुलकीने बोलावे लागेल. या कालावधीमध्ये स्वामी समर्थांची पूजा आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. इथून पुढे आर्थिकदृष्ट्या मजबूत बनणार आहात. मानसिक ताणतणाव दूर होणार आहे आणि जीवन जगण्यामध्ये गोडवा निर्माण होईल. पती पत्नीमध्ये जर काही वाद चालू असतील तर तेही आता संपुष्टात येतील. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी काळ आनंदाचा, सुखाचा जाणार असून गुरुपौर्णिमेपासून जीवनाला नवी दिशा मिळण्याचे संकेत आहेत. आपल्याला एखाद्या गुरुचे मार्गदर्शन या कालावधीमध्ये लाभू शकते. गुरुभेट होऊ शकते. आध्यात्मिक सुखाची अनुभूती देखील अनु आपण अनुभवणार आहात. एका नवी क्षेत्रात पदार्पण करणार आहात आणि स्वतःमध्ये योग्य तो बदल घडवण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार आहात. वृश्चिक राशीच्या जातकांनी या कालावधीमध्ये क्रोधावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असताना असून बोलण्यावर देखील आपल्याला नियंत्रण ठेवावे लागेल. आपल्या शब्दाने कुणाचे मन भावना दुखवू नये याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. मित्रांनो, आपण हमेशा सत्य बोलता पण आपले बोलणे दुसऱ्याच्या मनाला लागते. त्यामुळे या कालावधीमध्ये वाणीमध्ये थोडीशी मधुरता आपल्याला आणावी लागेल. कडवट आणि प्रखर वाणी सोडून आपण जर गोड बोलायला शिकलास, तोंडामध्ये साखर ठेवून बोलायला शिकलात तर जीवनामध्ये आपली प्रगती होण्यापासून कोणीसुद्धा रोखू शकणार नाही. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी काळ अतिशय सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जाणार आहे.
मकर राशीच्या जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या काळ शुभ फलदायी ठरणार असून माता लक्ष्मीची विशेष कृपा असेल. शनिदेवाचा आशीर्वाद आणि या कालावधीमध्ये गुरुचे पाठबळ देखील आपल्याला लाभ आहे. त्यामुळे अनेक दिवसापासून बिघडलेली कामे आता बनायला लागतील. आपला प्रत्येक प्रयत्न यशस्वी दिशेने असेल. प्रत्येक प्रयत्नात यशस्वी आपण आपल्याला यश मिळेल. आणि या कालावधीमध्ये आपण जर एखादे काम हाती घेतले असेल तर ते सातत्यपूर्ण पद्धतीने करणे गरजेचे असून कामावर एकाग्र चित्तेने लक्ष केंद्रित करणे हे देखील आवश्यक आहे. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ असेल. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरुपौर्णिमेपासून पुढचे दिवस सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाणार आहेत. गुरुची विशेष आशीर्वाद आपल्या राशीवर असेल. माता लक्ष्मीचा, शनिदेवाचा आशीर्वाद देखील आपल्या राशीवर असून हा काळ प्रगतीच्या दृष्टीने अनमोल काळ ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा उत्तम उपयोग करून घेणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या देखील हा काळ आपल्याला उन्नतीच्या शिखरावर घेऊन जाईल. पैशाची चणचण दूर होईल आणि कष्टाला फळ प्राप्त होईल. प्रयत्नांना यश मिळेल. त्यामुळे मन समाधानी, आनंदी आणि उत्साही असेल. एक नवी प्रेरणा घेऊन जीवनाची नवी सुरुवात आपण करणार आहात. एका नव्या दिशेने जीवनाचा नवा प्रवास आता इथून पुढे होणार आहे. त्यामुळे खचून न जाता जोमाने कामाला लागण्याची आवश्यकता आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी काळ शुभ ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.